महाराष्ट्र राज्यात लाखो गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे आता राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना 1,20,000 ऐवजी 1,70,000 रुपये अनुदान मिळणार आहे. विशेष म्हणजे सरकारने आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून ज्या लाभार्थ्यांकडे घरकुलासाठी स्वतःची जागा नाही त्यांना 50,000 ऐवजी 1 लाख रुपयाचे अनुदान देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील 20 लाख कुटुंबांना थेट लाभ होणार आहे. गेल्या 7 वर्षात प्रथमच अनुदानात वाढ. पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेअंतर्गत सध्या लाभार्थ्यांना 1,20,000 रुपये अनुदान दिले जात होते. मात्र गेल्या 7 वर्षापासून या अनुदानात कोणतीही वाढ झालेली नव्हती. त्यामुळे वाढत्या बांधकाम सामग्रीच्या किमतीमुळे आणि मजुरी दरातील वाढीमुळे अनेक लाभार्थ्यांना घरकुले पूर्ण करण्यात अडचणी येत होत्या. अनेक ठिकाणी घरकुलाची कामे अर्धवट अवस्थेत राहिली होती. लोकप्रतिनिधींकडून वारंवार अनुदानात वाढ करण्याची मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे.